दंडोत प्रणाम सर्व अच्युत गोत्री बांधवांना सादर दंडोत प्रणाम. मी आज बुलढाणा जिल्ह्यातल्या लोणार तालुक्यातील श्री क्षेत्र शारा या ठिकाणी आलेलो आहे. हे शारा मंदिर हे लोणार मेहकर या रोडवरील शारा गावापासून पूर्वेकडे साधारणपणे 1 ते 2 किलोमीटरवरती आहे. ते हे पूर्व बाजूला मंदिर आहे. इथे एकच स्थान आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एकांक काळामध्ये म्हणजेच भक्त असणाऱ्या मेहकर येथील बोनीबाई यांसोबत जेव्हा मेहकरला स्वामी 10 महिन्याचा मुक्काम करत होते त्यावेळेस ह्या आजी इथे देवाची सेवा करतायत. त्यावेळेस स्वामी लोणारला गेले आणि लोणारहून परत जात असताना, लोणारहून मेहकरला परत जात असताना स्वामींनी या ठिकाणी नावेक श्रमू स्वीकार केला, म्हणजे थकवा स्वीकार केला.
अंगी टोपी
आणि थकवा स्वीकार केल्यानंतर स्वामींना इथे पिंपळाचं झाड होतं, त्या पिंपळाच्या झाडाखाली आसन झालं. सोबत असणाऱ्या बोनेबाई यांनी चरण प्रक्षालन केलं, विडा दिला, स्वामींना पाणी दिलं. त्यानंतर लोणारला स्वामींसाठी त्यांनी अंगी टोपरेसुद्धा खरेदी केले होते, वाहनासुद्धा खरेदी केल्या होत्या. ही शाऱ्याची लीळा इथे आहे दिलेली. विडा. मग इथून स्वामी मेहकरला गेले. आणि मेहकरच्या अगोदर स्वामी वेणीलाही काठीच्या झाडाखाली काही वेळपर्यंत आसनस्थ झाले.
पिंपळाचं झाड होतं, पिंपळाचं झाड.
हां, इथं पिंपळाचं झाड होतं, पिंपळाच्या झाडाखाली स्वामी आसनस्थ झाले होते. तर ज्या ठिकाणी स्वामींनी श्रम परिहार केला, देव अनंत जीवांचा थकवा दूर करणारा परमेश्वर त्यालाही थकवा दूर करावासा वाटला तो या ठिकाणी. असं भाग्यवान असणारं ठिकाण, पावन झालेलं हे तीर्थस्थान स्वामींच्या पदस्पर्शाने. इथे लोणारला जाताना मेहकर परिसरामध्ये जर तुम्ही आलात तर या लोणी आपल्या वेणी आणि शारा या दोन्ही तीर्थस्थानांना नक्की या. माझ्यासोबत माझे परमस्नेही जाळीचा देवनिवासी आदरणीय पूजनीय विनोददादा शास्त्री आंबेकर हे आलेले आहेत. त्याचप्रमाणे माझ्यासोबत आदरणीय पूजनीय पुणे जिल्ह्यातील जुन्नरहून आलेले श्री योगेशदादा अंजनगावकर हे आहे. आम्ही सर्वजण तीर्थस्थान वंदन करण्याला आलेलो आहे. तर हे मंदिर आहे, तुम्ही नक्की या भागात आलात नाही आलात तरी हे स्थानवंदन करायला नक्कीच नक्कीच नक्की या. प्रभूंच्या स्थानवंदनाने अनेक दोष परिहार होत असतात, हे तुम्ही सर्वांनी श्रवण केलेलं आहे. तर या ठिकाणी हे स्थानवंदन करण्यासाठी तुम्ही सर्वांनी यावं आणि देवाने आपला परिहार, श्रम परिहार ज्या जागेवरती केला त्या जागेवरती आपल्या सर्वांचाही दुःख परिहार, संकट परिहार नक्की होईल. या ठिकाणी ही लीळा आहे. प्रभूला सर्वांनी दंडवत करूया आणि देवाला प्रार्थना करूया की देवा आम्हाला या स्थानदर्शनाचा योग नक्की येऊ द्या, नक्की येऊ द्या, नक्की येऊ द्या. पुन्हा एकदा सर्वांना दंडवत. पुढील स्थानदर्शनात भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.